हाय नमस्कार मित्रांनो, मी paresh patil. आज माझ्या व्हिडिओवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि यूट्यूब चॅनलवर सुद्धा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण गाडी टाकणार आहोत शेताडीमध्ये. शेतीमध्ये पाणी येणार आहे. तुम्हाला दिसते पूर्ण शेती आहे ही. ह्या साईडला पण इकडे भरपूर शेती आहे. त्या शेतीमध्ये पाणी अजून वर आले का आपण गाड्या टाकणार आहोत. गाडी पटकन टाकून घेऊया. पाणी खाली नदीला लागलेलं आहे. तर चला गाडी टाकायला सुरुवात करूया.
आठ आठ ठेवायचे.
रशियन.
आणि मी पण बुटं घालून असं
इकडे घे डायरेक्ट. इकडे वा.
केली.
बाबा खरबा खरबा. आमच्यात एवढा होता, मी काढलेला खरबा डबल चढला. घरच्या आम्या पाहिजे तरी बाबा भेटलो त्याला.
नंतर परत येशील ना? नाही, आपल्या इथं नाही आले, तिकडून आले.
दोन गाडी गेले माझ्या हातात नदी टाकले, नदीत टाकलेलं तेव्हा.
इथे आलेले आहेत. मी वाचतच गेला बघ. इथे टाकले टाकले टाकले. तिथे आलाय नांदगाव. ते बघ आले. आता आपण जाणार आहोत.
तर आता सर्व गाड्या टाकून झालेल्या आहेत. आता आपण थोडा वेळ बसू आणि नंतर मग उचलण्यासाठी जाऊ गाडी. तर चला आता बसूया आपण.
तिला आवाज द्या.
हे पूर्ण शेती आहे, ह्याच्यामध्ये आज गाडी टाकायची आहेत आपल्याला. तर चला आता आपण मगाशी गाडी टाकलेली आहेत. पहिल्यांदा ह्या जागेवर आपण भरपूर दिवस पावसाळ्यातच शेतात पा टाकतो गाडी, पण आता उधाण मोठा असल्यामुळे आपण पहिल्यांदा शेतात टाकलेले आहेत गाडी. तर चला बघूया पहिल्या गाडीत काय चिंबोरं भेटते काय. तर पहिल्या गाडीत तर काय नाही आलाय.
स्टॉप कर.
अबा आला, बोनी आली.
पण हा बघा किती मोठा चिंबोरा आलाय बघा, एकदम छोटा आलाय चिंबोरा. दाखव बघा किती छोटा एकदम, ते घ्यायचा नाही,
स्टॉप करू.
सोडायचं त्याला, सोडून द्या. काहीतरी गडबड केलं, एक चिंबोरा लांब नका, जवळ दिसणार नाही पूर्ण.
मी काय नको. उठ उठ. की अर्धा दिसतो, जरासा चेहरा दिसला.
हा मित्रांनो, हा बघा एक चिंबोरा आलाय बघा मित्रांनो, आत्ता पहिला चिंबोरा आलाय, तो पण एकदम छोटा आहे. पहिलाच चिंबोरा आलाय बघा. एवढे गाडे उचलले पण त्यात आपल्याला चिंबोरे काय मिळालेच नाही. आ अरे चावलेला मित्रांनो चिंबोरा बघा कसा चावतो हा बघा, बघा कसा चावला हाताला माझ्या, तो सोडणार नाही. हा बघा कसा डसलेला आहे, दिसते तुम्हाला डसलेला बघा, हात पकडून ठेवला त्याने, आता सोडला. हा बघा मित्रांनो इथं चावला, पण तरी मी त्याला सोडणार नाही, त्याला पकडणारच. असे भरपूर चिंबोरे चावतात माझ्या. हा छोटाच आहे, मोठे मोठे चिंबोरे चावतात. पकडलेला आहे हा बघा.
काय?
ठीक आहे, छोट्या साईजपासून सुरुवात झाली.
स्टॉप ना.
मित्रांनो एक बारीक चिंबोरा आलेला आहे. आज छोटे चिंबोरे आहेत. हा बघा, हा जाला गुंतला आहे जाल्यात. एकदम छोटे छोटे भेटतात आज.
कोयता आणले कापायला.
एकदम बारीक आहे.
तर ह्या पाण्यात उतरलं काय? पाण्यात.
हा बघा, आज तिन्ही चिंबोरे आपल्याला ह्या साईजचे आलेत. कट. हा बघा, एक आलेला आहे, छोटा आहे एकदम. हा बघा, मगाशी आला तेवढाच चिंबोरा आहे. आज मला वाटतं ही छोटी छोटी साईज आहे, जास्त मोठी नाही आहे. पण हा जरा थोडा मोठा आहे, कुर्ली आहे बघा. तर चला मित्रांनो, आता आपल्या जास्त चिंबोरी मिळालीच नाही, तर आता आपण गाड्या काढूया. शेवटचा गाडा होता हा. आता गाड्या काढून घरी जाऊन तुम्हाला दाखवते किती चिंबोरी मिळाली ती आज. तर चला जाऊया घरी. बघितले तुम्ही, आता आपल्याला काही चिंबोरे काय मिळालेत ना, नेमके चिंबोरे मिळाले, तीनच चिंबोरे मिळाले आणि ते पण छोटे साईज आहेत. तर बघूया, तुम्हाला चिंबोरे दाखवतोय. तर त्या अगोदर आजची व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जे यांना कोण नवीन असेल त्यांनी बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर चला त्या चिंबोरी बघूया किती मिळाली ती. तर ही बघा आजची चिंबोरी, सर्वात छोटी साईज आहे, पण ही आपण मित्रांनो खायची नाही, ही सोडून द्यायची. एकदम छोटी साईज असल्यामुळे ही आपण सोडणार आहोत. हे बघा, तीनच आहेत पण एकदम भरलेले आहेत.